शेतकऱ्यांच्या बांधावर आमदार डॉक्टर गावित. पंचनामा आणि भरपाईपासून कोणीही वंचित राहता कामा नये. दीपक गोसावी. जिल्ह्यात सलग 3 दिवसांच्या मुसळधार पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या अतोनात नुकसानीची तातडीने दखल घेत माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि डॉक्टर सुप्रिया गावित यांनी सोमवारी सकाळपासूनच पूरग्रस्त भागाचा दौरा केला. त्यांनी प्रत्येक बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आणि हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांशी दिलासादायक संवाद साधला. नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील पूर्व भाग आणि Shahada तालुक्यात शेकडो हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाल्याची माहिती आहे. चौपाळे, वावद, रनाळे, होळ, कोपरली, ओसरली यासह अन्य शिवारात डॉक्टर गावित यांनी पाहणी केली. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी यावेळी उपस्थित असलेल्या तहसीलदार प्रदीप पवार, गटविकास अधिकारी अनिल बिराडे, कृषी अधिकारी एस राजपूत यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांची जागेवरच कानउघाडणी केली. त्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले, पंचनाम्याला गती द्या, नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करा. कोणताही शेतकरी पंचनामा आणि भरपाईपासून वंचित राहता कामा नये, अशा कठोर सूचना त्यांनी केल्या. गावात दवंडी पेटवून प्रत्येक लहान मोठ्या नुकसानीची नोंद घ्या, असेही त्यांनी सुचवले. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्राथमिक माहिती देताना सांगितले की, नंदुरबार तालुक्यात सुमारे 600 हेक्टरपेक्षा अधिक शेतांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान होणे दुर्दैवी आहे. शेतकऱ्यांना वेळेवर आणि पुरेशा प्रमाणात भरपाई मिळावी यासाठी आम्ही शासन स्तरावर योग्य तो पाठपुरावा सुरू केला आहे, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. येत्या 2 दिवसांत नुकसानीचा खरा आकडा समोर येईल, मात्र प्रत्येक विधानसभातील नुकसानीचा पंचनामा झालाच पाहिजे, यावर त्यांनी जोर दिला.
काल आणि परवा 2 दिवस अतिवृष्टी, वादळ वारा मोठ्या प्रमाणामध्ये नंदुरबार मतदारसंघामध्ये झाला आणि ते झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं, पपईचं, कापसाचं, मिरचीचं, टमाट्याचं असे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. जवळजवळ नंदुरबार तालुक्यामध्ये 400 हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालेलं आहे. सध्या पंचनामे ते करतायत आणि हातातोंडाशी आलेला घास हा निघून गेलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठं नुकसान सोसणं शेतकऱ्यांना कठीण होऊन बसलं आहे. म्हणून शेतकऱ्यांची विनंती आहे की आमचं जे नुकसान झालं आहे त्याची लवकर आम्हाला मदत करावी आणि या पुढच्या काळामध्ये जे संकट नेहमी येतं आहे त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्या अशा पद्धतीची विनंती सर्व शेतकरी बांधवांनी केलेली आहे. त्या अनुषंगानं या 2 दिवसामध्ये या भागातल्या नुकसानीचं पंचनामे करतायत आणि हे पंचनामे झाल्याबरोबर लगेच आम्ही पुन्हा सांगितलं आहे, तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, ॲग्रिकल्चरचे असतील यांना आणि त्याचबरोबर ग्रामसेवकांना आणि तलाठ्यांना आणि सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट यांना आम्ही सांगितलं आहे की तुम्ही सर्वे केल्यानंतर त्या गावाच्या चावडीवर किंवा ग्रामपंचायतीवर लावून दवंडी द्या की अजून कोणी सुटून गेलं आहे का, आणि सुटून गेलं असेल तर त्याचंही 2 दिवसामध्ये शेत बघून पंचनामे करून अंतिम करून लवकरात लवकर शासनाला पाठवायचं मदतीसाठी आणि त्या पद्धतीचे आम्ही निर्देश दिलेले आहे. माझी अपेक्षा आहे की आज संध्याकाळपर्यंत किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत हे सर्व पंचनामे होतील. पंचनामे झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी त्या गावांच्या ग्रामपंचायतच्या गावाच्या नोटीस बोर्डवर लावून दवंडी देऊन दुसऱ्या दिवशी ज्यांचं ज्यांचं अजून कोणाचं राहिलं आहे का हे बघून त्याच दिवशी त्यांचे राहिलेल्यांचं करून आपण त्यांना लवकर या ठिकाणी मदत कशी करता येईल या दृष्टीने आम्ही आदेश दिलेले आहेत.
नंदुरबार तालुक्यामध्ये 2 दिवसापासून वादळी पाऊस या ठिकाणी होत आहे आणि 2 दिवसामध्ये नंदुरबार तालुक्यामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी या शेतांमध्ये जे नुकसान झालेले तर ते नुकसान पाहणी करण्यासाठी नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, त्यांच्यासह नंदुरबारचे तहसीलदार साहेब, नंदुरबारचे BDO साहेब व कृषी अधिकारी आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आम्ही सकाळपासून पाहणी करत आहोत. आणि आपण या ठिकाणी बघत असणार की माझ्या मागे या ठिकाणी ऊसाचं जे नुकसान झालंय, याचसह या ठिकाणी कापूस असेल, पपई असेल, त्याच्यानंतर केळी असेल, मिरची व कांदा या ठिकाणी या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि मी व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब आमचा हाच प्रयत्न आहे की ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी नुकसान झालेले आहे त्यांचं व्यवस्थितरित्या पंचनामा व्हायला पाहिजे. एकही शेतकरी पंचनामापासून वंचित नाही राहायला पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि जे जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नुकसान झाले त्यांचा मोबदला सुद्धा लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि या ठिकाणी आपण सुद्धा ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये नुकसान झालेले आहे आणि त्यांनी आतापर्यंत पंचनामा जर केला नसणार तर त्यांनी सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी पंचनामा करून घ्यायचा, एवढी मी या ठिकाणी विनंती करते. धन्यवाद.